पार्टीचा आनंद आणि जेवण खास. हॉटेल राजाधिराज म्हणजे एकदम झकास. बर्थडे पार्टी, किटी पार्टी असो वा गेट टुगेदर, फॅमिलीची स्वतंत्र सोय आणि playing area. Veg, non veg, tandoori, Chinese पदार्थांची लज्जत. AC rooms, AC conference hall, swimming pool. नव्याने सुरू होत असलेली फॅमिली रेस्टॉरंट. हॉटेल राजाधिराज, कराड तासगाव रोड, पलूस. भिलवडीत अपघातांची मालिका, ग्रामस्थ आक्रमक, सार्वजनिक बांधकाम विभागाला धारेवर धरले. पलूस तालुक्यातील भिलवडी येथे अपघातांची वाढती संख्या चिंताजनक बनली असून नुकत्याच झालेल्या अपघातात एका 6 वर्षीय बालकाचा मृत्यू झाल्याने ग्रामस्थांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. मंगळवारी दिनांक 22 जुलै रोजी भिलवडी आणि खंडोबाची वाडी येथे झालेल्या दोन वेगवेगळ्या अपघातात 4 जण जखमी झाले, ज्यामुळे अपघातांची ही मालिका थांबवण्यासाठी तातडीने उपाययोजना करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. या पार्श्वभूमीवर संतप्त ग्रामस्थांनी इस्लामपूर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कनिष्ठ अभियंता अस्मिता बर्गे यांची भेट घेऊन विविध मागण्या केल्या. गावातील गरजेच्या ठिकाणी गतिरोधक बसवणे, रिफ्लेक्टर लावणे, सूचना फलक उभारणे, रस्त्याच्या कडेला असलेल्या ग्रिलिंगची साफसफाई करणे आदी सूचना ग्रामस्थांनी केल्या. तसेच रस्त्यांवरील वळणांवर समोरून येणारी वाहने दिसत नसल्याने अपघात होण्याची शक्यता वाढते. त्यामुळे अशा ठिकाणी असलेली झाडेझुडुपे तातडीने काढण्याची मागणीही ग्रामस्थांनी केली. याशिवाय भिलवडी मुख्य बाजारपेठेतील बेशिस्त पार्किंग व्यवस्था आणि वाढलेल्या अतिक्रमणांबाबतही ग्रामस्थांनी अभियंता बर्गे यांचे लक्ष वेधले. बर्गे यांनी बाजारपेठेतील अतिक्रमणे काढण्यासाठी योग्य ती कारवाई करण्याचं आश्वासन ग्रामस्थांना दिलं. अभियंता बर्गे यांनी भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे यांच्यासह अंकलखोप पेट्रोल पंपापासून माळवाडीपर्यंतच्या विविध ठिकाणांना भेट देऊन अपघात रोखण्यासाठी आवश्यक उपाययोजनांची माहिती घेतली. त्या उपाययोजना लवकरात लवकर पूर्ण करण्याचे तसेच तात्काळ गरजेच्या उपाययोजना तातडीने अंमलात आणण्याचे आश्वासन त्यांनी उपस्थित ग्रामस्थांना दिले. यावेळी सार्वजनिक बांधकाम विभागाचे पदाधिकारी, कर्मचारी, पोलीस प्रशासन आणि मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. अपघातांच्या वाढत्या घटनांमुळे ग्रामस्थ सार्वजनिक बांधकाम विभागाच्या विरोधात विविध मुद्द्यांवरून आक्रमक झालेले दिसले.